नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत सातारा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. उद्या दिनांक 3 मई 2024 रोजी मौजे भोर येथे वेताळ केसरी ओपन भव्य दिव्य बैलगाडा चंगी शर्यतींचं आयोजन आहे आणि या मैदानामध्ये कुमार रणवीर राहुल पाटील अडवली कल्याण यांचा बिनजोड किंग मथूर 1001 आणि त्याच्यासोबत हॉटेल निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी महान भारत केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी सुंदर किंगमेकर उर्फ बॉस हा पैरा असणार आहे. मित्रांनो, उद्या होणाऱ्या वेताळ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर येणार नाही आहे. मित्रांनो, काय आहे कारण? कारण असं आहे मित्रांनो की काल झालेल्या बलकवडेवाडी मैदानामध्ये बकासूर आणि साम्राज्य घरचा साज पळाला, त्यामुळं बकासूर उद्या आराम करणार आणि परवा होणाऱ्या मौजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा ओपन मैदानामध्ये बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, धन्यवाद.